172 किलो अंमली पदार्थ नाश करण्यासाठी नागपूरकरांसाठी किती महत्त्वाचा आहे? आपल्यासोबत नागपूर कमिशनर Ravindra Singal sir, किती महत्त्वाचा आहे?
तर हे जे अंमली पदार्थ आहे हे पकडणे आणि त्याच्यानंतर तो डिस्ट्रॉय करणे फार महत्त्वपूर्ण, नष्ट करणे. तर याच्या कारण असं आहे की हे लोकांना कळलं पाहिजे की आपण पकडल्यानंतर, कोर्टाची परवानगी घेतल्यानंतर, कमिटी स्थापन झाल्यानंतर आणि जे मॅन्डेटरी जे रिझन्स आहे ते सगळे आपण पूर्ण केल्यानंतर आपण हे डिस्ट्रॉय करतो.
हा जो ड्रग्ज विरोधी मोहीम आता सध्या चालू आहे, समोरच्या मोहीम कशा प्रकारची राहणार?
आम्ही जे आहे आमची मोहीम चालू आहे सध्या आणि याच्यात आपण कुठलीही परिस्थितीमध्ये याचे मागे आहोत आणि हे 100% कसे आपल्या शहरामधून जातील किंवा संपतील याच्यासाठी आपलं काम चालू आहे.
तरुण पिढीला यामध्ये ड्रग्ज विरोधी कशा प्रकारचा मेसेज, कशा प्रकारचे उपक्रम तुमच्या माध्यमातून राबवले जातात?
हात थोडा करून ठेव ना बाहेर.
सध्या आमच्याकडे वेगवेगळे प्रयोग चालू आहे आणि आपण सगळ्यांकडे पोहोचतो आहे. अवेअरनेस याच्यात एक मोठा भाग आहे आणि अवेअरनेस आपण मोठ्या प्रमाणामध्ये करतोय. आज जर तुम्ही बघितलं, सगळे मंडळ आहे ते आमच्या सोबत आहे. सगळे मंडळमध्ये अँटी ड्रग्ज कॅम्पेन चालू आहे ऑपरेशन थंडरमध्ये आणि याच्यात अजून जे आपण शाळामध्ये जातो, कॉलेजेसमध्ये जातो, सर्वांना आवाहन करतोय की तुम्ही याच्यापासून लांब राहा. जर याच्यात तुम्ही अडकले, एक तुमच्या फिजिकली तुम्ही डिस्ट्रॉय होणार, मेंटली डिस्ट्रॉय होणार, परंतु त्याशिवाय तुम्ही अजून तुमच्यावर केस होतील तर तुमच्या पूर्ण भविष्य बर्बाद होणार आहे. यासाठी आपण हे करतोय. आमचे जे सगळे डिपार्टमेंट्स आहे किंवा पोलीसमध्ये जे NDPSच्या युनिट आहे ते नेहमी याचे मागे आणि आपण पोलीस करतो.
वेळोवेळी शाळे कॉलेजेसच्या माध्यमातून तरुण पिढीला या ड्रग्ज विरोधी जी मोहीम असते त्याविषयी माहिती करणं वेळोवेळी सतत करत असतात, अशा प्रकारचं सुद्धा सिंगल सरांनी म्हटलं आहे. कॅमेरा पर्सन मोहन सोबत मी Nitin Bakre, Star India 24 News, Nagpur.